नमस्कार, मी पल्लवी, Pallavi's creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण अतिशय पौष्टिक आणि खूप असा चविष्ट मटन पाया सूप पाहणार आहोत. तर इथे मी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही पाहू शकता सूप आपलं किती असं दाटसर बनलेलं आहे आणि पाया आपला किती छान असा मऊसूत शिजलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सुरुवातीला बोकडाचे 4 पाय घेतलेले, तर हे छान असं कट करून देतात ते दुकानदार, व्यवस्थित कट करून स्वच्छ करून देतात ते. तरी ते मी घरी आणल्यानंतर 2 ते 3 पाण्यानं छान असं स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि आता वाटण्यासाठी ते मी थोडंसं सुकं खोबरं आणि 4 चमचे डाळ घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आता वरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आणि आवडत असल्यास तुम्ही यामध्ये 4 ते 5 मिरी ॲड करू शकता. आणि आता याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे हे पहा या पद्धतीने. आणि आता कुकरमध्ये 3 मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये आता एक कांदा मी असा बारीक कट करून घेतलेला आहे तो यामध्ये टाकून घेऊयात. तर कांदाही आपल्याला छान असा गुलाबीसर कलर येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, जास्त लाल करायचा नाही. आणि आता वरून इथे आपल्याला पायाबरोबर थोडीशी चरबी दिली जाते, तर ही चरबी टाकायची. तुम्ही सुरुवातीला कांद्याच्या अगोदर टाकली तरी चालेल, तर मी टाकायला विसरले होते. तर आता वरून टाकून घ्यायची आणि ती आपल्याला तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. तर छान असा गुलाबीसर कलर आला की आता वरून आपल्याला बारीक करून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. या वाटणामुळेच आपल्या सूपला छान असा दाटसरपणा येतो. आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बारीक कट करून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि आता बारीक गॅसवर आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर हे चरबी छान अशी वितळली जाते आणि वाटणही छान असं आपलं परतलं जातं. आणि आता वरून आपल्याला हे पाया स्वच्छ धुवून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आहेत आपल्याला आणि छान असं मिक्स करून घेऊयात सुरुवातीला. हे पहा, छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. पाया शिजायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे कुकरच्या आपल्याला जास्त शिट्ट्या करायच्या आहेत. तर इथे आता गरम पाणी टाकून घ्यायचं. गरम पाण्यामुळे सूपला अशी चवी खूप छान येते आणि लवकरही पाया शिजला जातो. इथे मी 1.5 ग्लास यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तर पाणीही आपल्याला जास्त ॲड करायचं नाही, नाहीतर काय होतं कुकरच्या शिट्टीमधून बाहेर येतं आणि पूर्ण सूप आपला वाया जातो. त्यामुळे पाणीही आपल्याला लिमिटमध्येच यामध्ये टाकायचं आहे, नाहीतर तुम्ही नंतर पाणी यामध्ये गरम करून ॲड करू शकता शिजल्यानंतर. आता फुल गॅसवर एक उकळी काढून घ्यायची आणि नंतर कुकरचं झाकण लावून सुरुवातीला फुल गॅसवर एक शिट्टी करून घ्यायची आहे आणि नंतर बारीक गॅसवर आपल्याला 7 ते 8 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर गॅस आपल्याला पूर्ण बारीक ठेवायचा आहे, फुल गॅसवर शिट्ट्या करायच्या नाहीत, नाहीतर आपला मटण पाया सूप शिजला जाणार नाही.
आणि आता शिजल्यानंतर कुकर मी थोडासा थंड केलेला आहे आणि आता तुम्हाला झाकण काढून दावते. तर हे पहा, पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि मटण पाया सूप आपला छान असा दाटसर बनलेला आहे आणि छान शिजलेला सुद्धा आहे. तर आता मी वरून थोडंसं गरम पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्हाला मटण पाया सूप किती दाटसर हवा आहे त्यानुसार यामध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर हे पहा, किती छान असा आपला दाटसर मटण पाया सूप बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला एका वाटीमध्ये काढूनही दावते. तर हे पहा, सूप आपला किती असा दाटसर बनलेला आहे. तुम्ही जवळूनही पाहू शकता. छान असा आपला पाया सूप शिजलेला सुद्धा आहे आणि ग्रेव्ही तुम्ही पाहू शकता. हे पहा, किती छान अशी दाटसर बनलेली आहे. तर मी बनवलेली आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एफबीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.